सांगाल 5 तारखेच्या बैठकीचं?
नाही, एक मिनिट. पहिला आज आज कोण कोण होते?
एक मिनिट, एक मिनिट.
ग्रामपंचायतीचा शिष्टमंडळ होता, गिरणी कामगारचा, ते सर्व हे आज काय असं झालं असं विचारून घ्या ना, म्हणजे त्याच्या मग त्याला मग त्यात दुसरा तिसरा प्रश्न.
रोल करू देत पहिले. रोल रोल.
हां या
रेडी आहे? रेडी आहेत का?
ते झालं एवढंच ना.
आज ज्या विविध बैठका घेण्यात आल्या, नेमक्या बैठकांचा विषय काय होता, काय नेमकी चर्चा झाली?
वेलाजी या. नाही, आज पक्षप्रवेश देखील होता पिंपरी चिंचवडमधून, विशेषतः छावा संघटनेचे सन्माननीय भोसले साहेब जे राज्यव्यापी जे नेते आहेत आणि योगायोगाने ते पिंपरी चिंचवडमध्ये राहत आहेत आणि महाराष्ट्रभरामध्ये त्यांची व्याप्ती पाहता आणि महाराजांच्या वंशाशी संबंधित असल्यामुळे त्यांना या जे चाललेला अन्याय आणि ज्या पद्धतीने शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न करतोय आणि एक नवीनहून हिंदुत्व निर्माण करण्याचं काम जे केलं जात आहे, अशा प्रवृत्तीला एका प्रकारे शह देण्यासाठी किंवा विरोध करण्यासाठी खऱ्या अर्थाने हिंदुत्व हे जे प्रबोधनकार ठाकरेंचा होता हे मान्य करून आज भोसलेंनी प्रवेश करण्याचं काम पक्षामध्ये आज या निमित्ताने केलेलं आहे. आदरणीय संजय राऊतजींच्या उपस्थितीमध्ये चाबुकस्वारजी जे माजी आमदार आहेत आणि आमच्या दोघांच्या उपस्थितीमध्ये झाले आणि त्यातून नवीन होऊन बळ मिळेल अशीतली अपेक्षा त्या माध्यमातून. तसंच जर तुम्ही पाहिलं असेल की गेल्या अनेक दिवसापासून गिरणी कामगारांच्या विषयाच्याबद्दल चर्चा होते पण निर्णय होत नाही आणि मुंबई शहरामध्ये घर मिळालं पाहिजे. एका कार्यक्रमामध्ये सन्मान्य आदरणीय उद्धवजींनी हा सुतोवाच केला होता की धारावी तुम्ही अडाणीच्या घशात देता, मग गिरणी कामगारांना घरं का नाही? आणि म्हणूनच आज त्यांना निवेदन आणि देण्याचं काम 7 संघटनेचे जे गिरणी कामगारांचे नेते होते त्यांनी भेटण्याचं काम केलेलं आहे. जसं आज ते उद्धवजींना भेटले तसं सर्व राजकीय पक्षांना ते भेटण्याचं काम करणार आहेत आणि आज 4 वाजता त्याच्याबद्दलची पत्रकार परिषद घेण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे ग्रामपंचायतील जे कर्मचारी आहेत त्या सर्वांची संघटना म्हणून शिवसेनेने सेना तयार केली आणि त्याचा एक भाग म्हणून जे चतुर्श्रेणीच्या लोकांना जे श्रेणी मिळत नाही ह्याच्याबद्दलचा आवाज उठवलं पाहिजे विधानसभा आणि परिषदमध्ये, ही मागणी पण त्या संघटनेच्या लोकांनी केली. तर अशा 2-3 बैठका आज आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली झाल्या आणि त्यातून पक्षाला बळकट देण्याच्या दृष्टिकोनातून काम करण्याची भूमिका ही आमची आहे.
सर, सर्वच राज्याला उत्सुकता आहे ती म्हणजे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र कधी येणार याची त्याची नांदी म्हणायची का?
मलाही उत्सुकता आहे. नाही, किमान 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 एक गोष्ट तुम्ही बघा की ज्या मुद्द्यासाठी आपण एकत्रित यायला पाहिजे हा योगायोग आहे आणि मला वाटते नियतीने ते ठरवलेलं दिसत आहेत, म्हणूनच ही तारीख पुढची पाठची ही होईल की नाही, मग अनेक वेळा आपण म्हणायचं कोण टाळी देईल काय नाही देईल.
कारण का वरुण सरदेसाई.
दोघांच्याकडनं एक गोष्ट साम्य होती की मराठींच्या हिताचं रक्षण करण्यासाठी कुठे जरी असेल तर आम्ही तडजोड करायला तयार आहोत, 2 पावलं पुढे पाठी आम्ही जायला तयार आहोत. हे दोन्ही नेते बोलल्यानंतर हा योगायोग आहे की 5 तारखेला ही जो मेळावा आहे किंबहुना माफ करा मोर्चा आहे तो आपण या निमित्ताने करतोय आणि मोठ्या ताकदीने उत्साहाने आम्ही आहेत. कालच मी मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा या सर्व कार्यकर्त्यांची बैठका मी स्वतः घेतल्या, ज्या निरीक्षक म्हणून मला जबाबदारी दिलेली आहे. त्यामध्ये सर्वच ठिकाणी सर्व एजेंडा बाजूला सोडून चलो 5 तारखेला विधानसभा ही एक भूमिका किंवा महानगरपालिकाच्या माध्यमातून आम्ही ते जाण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
आज मातोश्रीवरील वातावरण कसं होतं एकंदरीतच एकत्र येण्याच्या नंतर?
आता पावसाळा आहेत, आजूबाजूला चांगली झाडी बिडी आहेत, पूर्ण आपण चांगल्या जे हे वातावरणाचं जर बोलू द्या, असं काय करता तुम्ही, त्यांच्यावरती अन्याय करता.
खरं तर आज आपण आणखीन एक व्हिडिओ बघितला की वरुण सरदेसाई आणि
नाही, वातावरण म्हणजे आज आमच्यामधला जो उत्साह तुम्ही पाहिला असेल की नवीन होऊन सुरुवात आहे आणि साहेबांनी पण आता उतरण्याची तयारी जी दिसते, आपण पूर्ण ताकदीने जे वर्धापन दिनामध्ये सांगितलं आहे, मला असं वाटतं त्याची झलक आणि त्याची सुरुवात या 5 तारखेपासून होईल असं मला वाटतं.
त्याची नांदी वाटते का? कारण का वरुण सरदेसाई आणि संदीप देशपांडे दोघंही नेते आहेत, ठाकरे यांच्या पक्षाचे, नाश्ता करतायत एकत्र बसून.
नाश्ता करतायत एकत्र.
ते नाही, ते योगायोग असेल. सेना भवनमध्ये वरुणजी नेहमी भेटतात, बसतात आणि संदीप देशपांडेचा तो एका प्रकारे अड्डा आहे असं म्हटलं तर अयोग्य होणार नाही. पण ते ही काय वेगळी भूमिका नाही. याच्यामध्ये ही परिस्थिती स्पष्ट आहे की ज्यावेळी आपण एका विचाराने एका विषयासाठी जातोय तर त्यावेळी या गोष्टी मला वाटते दुय्यम आहेत, एकमेकांना भेटलं पाहिजे. ज्या ज्यावेळी विरोध करायचा असेल त्यावेळी विरोध पण आम्ही करण्याचं काम करतो. जसं मी बाळा नांदगावकरांना वाढदिवसाला शुभेच्छा दरवर्षी देतो, पण यावर्षी माझ्यासाठी काय नवीन नाही, पण तुम्हाला माहीत पडलं असतं तर तुम्ही त्याची बातमी केली असती की सचिन अहिर बाळा नांदगावकरला भेटले किंवा शुभेच्छा दिल्या. तर मला वाटतं या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
सर,
एक मिनिट,
तळागाळातल्या
भाजपकडून असा आक्षेप,
गाडी जाईल, गाडी जाईल.
सचिनजी तळागाळातल्या पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं सूचना देणं खरं तर महत्वाचं आहे, कारण त्यांच्यामध्ये अंतर्गत पॉलिटिकल क्रॅशेस होतात. काय नेमक्या सूचना होत्या?
अहो पण ही काय युती किंवा काय चर्चा किंवा ह्याच्यातला काय सुतवात नाही. एक मराठी माणसाच्या हितासाठी जो असलेला विषय त्यासाठी आम्ही एकत्रित येतोय आणि मला वाटते महाराष्ट्राने ह्याचं स्वागतच केलं पाहिजे आणि ते करतायत. आणि स्वागत जसं महाराष्ट्र जर करत असेल तर कार्यकर्त्यांना विचारणं किंवा कार्यकर्त्यांचं बोलणं हे नाही. या अगोदर देखील खूप प्राथमिक चर्चा कार्यकर्त्यांशी साथ घालण्यासाठी किंबहुना नेत्यांशी साथ घालण्यासाठी आदरणीय पक्षप्रमुखांनी केलेलं आहे. तर मला वाटत नाही त्यामधलं काय, कारण शेवटी हित हा मराठीचा आहे आणि मराठीच्या हितासाठी कुठचीही तडजोड, कुठचेही पावलं पुढे पाठी जाण्यासाठी, कारण ज्या पद्धतीने जी संस्कृती निर्माण करण्याचं काम राज्य सरकार करत आहे. आता तुम्ही बघा तिथं उलट आरोप आमच्यावर करतायत की तुम्ही GR काढलं, हे काढलं, म्हणजे त्याला बदलण्याचा प्रयत्न होतोय. आणि ह्या बाबतीतली सर्व काही गोष्टी आहेत, पक्षप्रमुख बोलतील, मी त्याच्याबद्दल बोलणं उचित होणार नाही आणि त्याला 5 तारखेला उत्तर दिलं जाईल.
सर हाच पुढचा प्रश्न आहे.
जाऊ द्या.
भाजपकडून आरोप केला जात आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि त्यावेळेला त्यांनी जो अहवाल आहे त्रिभाषी समितीचा, म्हणजे डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचा जो अहवाल आहे तो त्यांनी स्वीकारला आणि सत्य तेव्हापासून झाली.
याच्याबद्दल पक्षप्रमुख, पक्षाचे नेते योग्य रीतीने योग्य पद्धतीने ते उत्तर देतील, मी त्याच्यामध्ये बोलणं उचित होणार नाही. पण माझा प्रश्न या सर्व नेत्यांचा आहे की सन्माननीय RajThackeray साहेबांनी हा मोर्चा काढलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांना काय म्हणायचं आहे? आता कुठे गेले तुमचे शिक्षण मंत्री, कुठे गेले तुमचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री, कुठे गेले आशिषजी जे मनधरणी करण्याचं काम करतात? मग तुम्ही जर आम्ही हे जे अयोग्य करतो असं वाटत असेल, मग तुम्ही त्यांच्याशी का चर्चा करत नाही? आता तुम्ही सांगताय का हा राजकीय स्वार्थ दिसतोय आम्हाला, म्हणजे याचा अर्थ कालपर्यंत तुम्ही त्यांच्याशी बोलत होता, भूमिका मांडत होता, त्यांचे सल्ले घेत होता, आता तुम्हाला असं वाटतं की बा ती ही राजकीय भूमिका आहे? तर अजिबात नाही. मराठीच्या हितासाठी जे कोण पुढे येत असतील त्याला साथ देण्याचं काम आम्ही करू, हे आम्ही वारंवार बोलवतो आणि त्याचा एक भाग मला असं वाटते 5 तारखेला आपल्याला दिसेल.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी
आशिष शेलार म्हटले की हे गैरसमजुतीतून हे मोर्चे निघत आहेत.
खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती हा मुद्दा होता.
मग त्यांनी समजूत का काढू शकले नाही? ते नेहमी समजूत काढण्यामध्ये यशस्वी आहेत. मी त्यांची सकाळी बाईट बघत होतो का ते काही बद्दल उत्तरं देत नव्हते. नंतर बोलता बोलता ते बोले हे राजकीय गोष्टीसाठी केलं जात असेल तर आम्ही राजकीय भाषेत उत्तर देऊ. द्या ना राजकीय भाषेत उत्तर, पण आम्हाला भाषेत उत्तर देण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय उत्तर देणार आहात?
भाऊ, उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं महाराष्ट्राच्या जे मनात आहे तेच होणार, त्याची ही नांदी म्हणायची का?
महाराष्ट्राच्या मनामध्ये आहेत की मराठींच्या वरती होणाऱ्या ज्या काही अन्याय असतील त्याच्या हितरक्षणासाठी आपण पुढे यायला पाहिजे. जे कोण पुढे असतील त्याला साथ देण्याचं काम आपण करू. आता ते पुढे आहेत, आम्ही पुढे आहेत हा विचार न करता एक संघाने आम्ही लढायला तयार झालेलो आहोत. आणि मला वाटते ही एक नवीन होऊन मी राजकीय नाही पण सामाजिक आणि विशेषतः महाराष्ट्राच्या हितासाठी एक नवीन नांदी असं मी म्हणायला काही हरकत नाही.
सर, शेवटचा प्रश्न, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात अशी चिन्ह दिसत आहेत, मात्र यामुळे जे सत्तेत आहेत त्यांची पोटदुखी आणि डोकेदुखी वाढत आहे का?
झारीतील शुक्राचार्य काम करतायत, पडद्याच्या मागून झारीतील शुक्राचार्य काम करतायत.
नाही, ते तर तुमच्यासमोर दिसलेले आहेत, मी नावं सांगायची पण गरज नाही आहे. काय प्रयत्न झाले नाही झाले हे नाही झाले, पण शेवटी महाराष्ट्र हित या सर्वांपेक्षा पलीकडे आहेत आणि ज्याला ज्याला महाराष्ट्राच्या हितासाठी अस्मितासाठी वाटत असेल त्याला त्याची ती भूमिका घ्यावी लागेल आणि तो भूमिका या एका विषयासाठी घेतल्यानंतर आम्ही मागे कसं राहायचं? आणि म्हणून या बाबतीतले राऊत साहेबांनी स्वतः पुढाकार घेतला. राऊत साहेबांनी त्या तारखा पुढे पडण्या, तर तुम्ही पहिलं तर आता का परवाच्या दिवशी तर मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की मुद्दा एक मोर्चे दोन, आता ते याबद्दल काय म्हणतील? का ते चर्चा करायला तयार होतील का? काय नाही ते या बाबतीचा निर्णय मागे घ्यायला तयार होतील का? आता ते सावरासावरी करतायत की सक्ती नाही आहे, हे नाही आहे. मला वाटतं या सर्व बाबतीतला विश्लेषण म्हणा किंवा याच्यातली भूमिका ही 5 तारखेला आपल्याला समजेल.
धन्यवाद.
Thank you sir.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.